आज या ठिकाणी ग्रामपंचायतीनी जो चांगला उपक्रम राबवला आहे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. एक आता त्यांनी एक दोन सूचना मांडल्या. एक आता तर तिथं महिन्याच्या महिन्याला पैसे भरणारे लोक आहेत. शिव एक एक ध्यानात घ्या, कसं असतं शेवटी ही आर्थिक गोष्ट आहे, म्हणजे त्यांच्याकडे एक रुपया सुद्धा थकबाकी नसते. आता पन्नास टक्क्यात अर्धा पाच पंचवीस लोक आपल्याकडे झाले, तर पैसे लोकांनी भरले पाहिजे. आपण ज्यावेळेस अपेक्षा करतो त्यावेळेस आपण बी थोडं चांगलं व्यवस्थित सगळ्या बाक्या बिक्या भरल्या तर सगळं चांगलं होईल. आणि तुम्ही म्हणताय तर मग तसे शंभर टक्के झालं तर ट्रॅक्टर पण घेतात,
जर एक- नाही नाही नाही, ते- त्याच्यावर
दुसऱ्याच्या खांद्यावर बोललो का?
नाही नाही ज्यांची बाकी ना ग्रामपंचायतीची बाकी शंभर टक्के त्यांना द्यायला काय हरकत आहे? ज्यांनी ग्रामपंचायतीची बाकी फुल भरलेली त्यांना ह्या वस्तू द्यायला सुविधा द्यायला काय हरकत नाही. तसंच एखादा पंप असेल, एका औषध बाजारात जास्त आता अलीकडे औषधाचा प्रकार जास्त आहे, त्यांना पंपाच्या एखाद्या जर सुविधा असेल तर त्यांची चांगलीच येते.
यानंतर वडगाव रासाईचे युवा नेते, राष्ट्रवादीचे नेते वीरेंद्रजी शेलार पाटील, यानंतर आदरणीय दादा पाटील फराटे या गोड कार्यक्रमाला शुभेच्छा देतील आणि सर्वांचा आभार आणि गावच्या प्रथम नागरिक सौ समीक्षाताई फराटे पाटील मानतील.
ते सावली इकडे.
या इथे.
आज या ठिकाणी माझा आवाज मोठा आहे, पोचन का तुम्हाला? आहे असा? आज या ठिकाणी ग्रामपंचायत मांडवगण फराटा यांच्या वतीनं चार मशिनरींचं पूजन उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावचे सरपंच, उपसरपंच आणि गावचे सदस्य आणि ग्रामसेवक म्हणजे बीडीओ पासून सगळा ही शासकीय यंत्रणा याच्यामध्ये तुम्हाला मदत करायला उपयोगी आली आणि कामी आलेली आहे. याच्यामध्ये पंधरा वित्त आयोगाच्या माध्यमातून ट्रॅक्टर सात लाख साठ हजार, ट्रेलर एक लाख चौऱ्याऐंशी हजार, स्वीपर तीन लाख अकरा हजार अशी बारा लाख पंचावन्न हजार रुपयाची मशिनरी आपण या ठिकाणी पूजलेली आहे. डस्टबिन दोन हजार युनिट आपण या ठिकाणी आता वाटणार आहे. खऱ्या अर्थानं मी आपणा सर्वांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं शिरूर तालुक्याच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एवढी उपकरणं खरेदी करणं आणि त्याचा लाभ सर्वसामान्य ग्राहकांना देण्याचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्याचा हा ऐतिहासिक निर्णय शिरूर तालुक्याच्या ग्रामपंचायतीमध्ये पहिल्यांदा ग्रामपंचायतीने घेतला. त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन. काम करत असताना, कामं सगळे होत असताना याचा लाभ सामान्य घटकांपर्यंत झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं या गा-, आपल्या गावामध्ये पूर्वी होती तो ट्रॅक्टर म्हणजे मशीन होतं कचरा जमा करायचं, त्याच्यापेक्षा आता वाढत चाललेलं आहे. झाडायचं सुद्धा पूर्वी महिला झाडत होत्या, नंतर पुन्हा आपल्याला वाढत चाललं, गाव मोठं होत चाललं, कॉन्क्रीटीकरणाचं क्षेत्र वाढलं, पेविंग ब्लॉक वाढलं. ही सगळं मशीन कॉन्क्रीटचं बी जाळणार आणि पेविंग ब्लॉकचं बी जाळणार. जी गोष्ट पाच तासात होती ही गोष्ट एक तासात ही मशीन करणार आहे. याच्यासाठी मनुष्यबळाचा वापर न करता ट्रॅक्टर ही साधन त्या निमित्तानं स्वच्छ करण्याचं, कारण जितकं चांगलं लवकर स्वच्छ करू तेवढं आपण लवकरात लवकर गावच्या काचे, कारण आपला गावाचा इतिहास आहे, गावाचं मंदिर परिसर आपल्याला स्वच्छ लागतो, शाळा असू द्या, मंदिर असू द्या, सगळ्या गोष्टी साफ करण्याचं काम, स्मशानभूमी असू द्या, दशक्रिया विधीचा घाट असू द्या, ही सगळ्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं स्वच्छ ठेवणं हे गावाचं आदर्श व्रत काम आहे. तुम्ही आहे म्हणून नाही, पाठीमागच्या कालखंडात तशीच स्वच्छता होती, पुढच्या कालखंडामध्ये तशाच स्वच्छता होणार आहे. म्हणून अत्यंत आधुनिक पद्धतीचं हे उपकरण उपकरण आहे. आज रांजणगाव गणपती सारख्या ठिकाणी सुद्धा हे उपकरण नाही व म्हणून आपण या ठिकाणी हे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांनी घेण्याचा निर्णय घेतला. अतिशय सुंदर आहे, कारण पहिलं आपण झाडत असताना लोक लक्ष ठेवावं लागायचं किंवा एवढ्या लोक रुपयाला आपण झाडवायला द्यायचंय. आता सुद्धा माणसं लागणार आहेत, पण मनुष्यबळ कमी लागणार आहे. जसं ऊसाची हार्वेस्टर आला म्हणून आता ऊस तुटायला लागला, नाही तर माणसावर ऊस तुटायची परिस्थिती संपून गेलेली आहे. तसं यांत्रिकीकरण आलेलं आहे, हे यांत्रिकीकरण स्वीकारण्याची आपल्याला गरज झालेली आहे. डस्टबिनचाही वापर, आपला प्लास्टिकचा कचरा असो काय असो, लोकांनी तिथं टाका, ही आता सवय लागली पाहिजे आपल्याला. आणि कारण हे सवय मोठ्या गावात जर सुरुवातीला लागली की शेवटपर्यंत त्याच्यात लागते. म्हणून ग्रामपंचायतीला मी मनापासून धन्यवाद देतो. बऱ्याचशा वक्त्यांनी सगळ्या गोष्टींचा उहापोह या निमित्तानं केला. पन्नास टक्क्यांचं शासनानं दिलेली घरपट्टी आपण वेळेवर भरली पाहिजे. घरपट्टीच्या आधारावर निधी मिळण्याचं शास्त्र अवलंबून आहे. म्हणून आपण मध्ये सुद्धा बहात्तर.